रस्ता आहे तो आपल्या एम I D सीचा रस्ता जिथे संपतोय तिथून ते आपल्या बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्यापर्यंत हा रस्ता आपण बाराशे मीटरचा आपण कॉन्क्रीटचा करतोय आणि त्याला प्रॉपर त्याला बाजूला ब्युटिफिकेशन करणार आहे. कुठेही काल परवा पण मी कुठेतरी पत्रकारांच्या कुठल्या तरी डिजिटल मीडियाच्या बातमीमध्ये बघितलं की ट्रॅफिकचा विषय मी लवकरात लवकर नंदकिशोर काळे आमचे आर टी ओ तिकडचे हे आहेत, काय म्हणतात ऑफिसर आहेत, त्यांच्याशी बोलून ट्रॅफिकचा विषय आणि आपला हा जो तुम्हाला सांगितला तो आणि तिकडे जे त्रिकोण आहे त्या त्रिकोणला आपण जे मालवणमध्ये रॉक गार्डनला एक कन्सल्टंट अपॉइंट केला होता, जेव्हा आमची तेव्हा मीटिंग झाली होती मालवण नगरपालिकेमध्ये, तो जो कन्सल्टंट रॉक गार्डनचं ब्युटिफिकेशन बघतोय तो आपला पोलीस स्टेशनला लागून जो एक त्रिकोण आहे तो अनेक लोकांची मागणी होती, लायन्स क्लबची मागणी होती, रोटरी क्लबची मागणी होती, अनेक ज्येष्ठांची आणि नागरिकांची मागणी होती की तिकडे एक ब्युटिफिकेशनचा भाग म्हणून तो सगळा भाग डेव्हलप व्हावा. तोही कन्सल्टंट आता त्याच्यावर काम करतो. येणाऱ्या काही काळामध्ये शहराला तुम्हाला ती सगळी डिझाईन दाखवतो आणि सगळ्यांना मान्य असेल, सगळ्यांचं एकमत असेल तर त्याही डिझाईनला तिकडे सुरुवात होईल. म्हणजे तोही ब्युटिफिकेशनचा भाग तो तिकडे कामाला सुरुवात होईल. पिंगुळीला जो रस्ता सरळ जातो, काही लोकांची मागणी होती की तिकडे रोड वाइंडिंगचं काम व्हावं, म्हणून अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपला जो पोलीस स्टेशनचा एक भाग कोकोनटच्या इकडून जातो तो वेगळा आणि जो चिप आपल्या पिंगुळीच्या सरळ जातो, पिंगुळीला सरळ जातो तिकडे रोड वाइंडिंगचा जो काही प्रस्ताव आम्हाला दिला होता तोही अधिकाऱ्यांना दिलेला आहे. अभियंत्यांना सांगितलं आहे लवकरात लवकर रोड वाइंडिंग तिकडे कसं होईल ह्याचाही प्रस्ताव ते आपल्याला देणार आहेत, तेही आपण मंजूर करायच्या मार्गावर आहोत. म्हणजे पिंगुळीला जाणारा रस्ता तो जो तिकडे ट्रॅफिकचा भाग होतो तिकडची जी दुकानं आहेत त्यांना थोडं त्यांना योग्य ती जागा देऊन त्यांना योग्य तो मोबदला देऊन तोही रोड वाइंडिंगचा भाग आपण हाती घेतलेला आहे. असे अनेक विषय शहरामध्ये आपण एकविसाव्या शतकात राहतो, त्या शहरामध्ये ते शहर एकविसाव्या शतकातलं दिसलं पाहिजे ह्याच्यासाठी योग्य ती पावलं आपण टाकतोय. आपण जे आजपर्यंत सहकार्य दिलं ते मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो. असं सहकार्य आपण ठेवा आणि कुठलेही प्रश्न कुठलेही प्रश्न आपण माझ्याकडे जे घेऊन याल ते शंभर टक्के प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं आमदार म्हणून मी नक्की करणार, एवढं आज या निमित्ताने सांगतो. एस टीचे अनेक विषय आहेत, मला या गोष्टीची माहिती आहे. आपण सगळ्यांची नावं चुकलात, सगळ्यांची पदं चुकलात, पण माझं चुकलात नाही, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. आणि आपले जेवढे एस टीचे प्रश्न असतील ते शंभर टक्के लवकरात लवकर सरनाईक साहेब असतील, महायुती सरकारचे आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, सगळ्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर सोडू ही ग्वाही आपल्याला देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.